आपण अक्कलकोट रोडला पोहोचलेलो आहोत. बॅक साईडला बोर्ड बघताय आणि सगळ्यांच्या चेहऱ्यावरची खुशी बघू शकता. रौनक, तुला कसं वाटतंय?
सकाळी पण असंच दर्शन होईल ना, वेगळं असेल.
हो. दर्शनासाठी एवढी काय गर्दी पण नाही. हा मेन गेट आहे इथून. तर नमस्कार मित्र हो, मी हर्षद साखरकर, हर्षद साखरकर ब्लॉग या मराठमोळ्या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. तर मित्र, खूप वर्षापासून आपली आहे ना प्रतीक्षा होती की आपल्या आहे ना अक्कलकोटला जायचं होतं. तर शेजलची लग्न झाल्यापासून अपेक्षा होती की आपल्याला जायचंय, पण आहे ना ते नक्की होत नव्हतं. आणि आता आहे ना आपल्याला स्वामींचा बोला बोलावा आलाय, तर आपण जातोय. पंधरा सोळा सतरा लगातार सुट्टी आहे ऑफिसला पण. तर आपण पंधरा तारखेला नाही पण सोळा तारखेचा रिझर्वेशन भेटला. आपण दोन महिन्यापूर्वी आपण रिझर्वेशन केलेलं आहे. तर चाललोय अक्कलकोटला. तर ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला अक्कलकोटचं पूर्ण दर्शन आणि ट्रॅव्हल ब्लॉग थोडासा पाहायला मिळणार आहे. आपण सकाळच्या उद्यान एक्सप्रेसने चाललोय. इथे जाण्यासाठी तुम्हाला चेन्नई एक्सप्रेस पण आहे रात्रीची आणि त्यानंतर उद्यान एक्सप्रेस आहे. तुम्हाला स्क्रीनवर देतो पूर्ण टायमिंग आणि तिकीट दर पण देतो. या ट्रेनने जाण्याचा तिकीट दर काय आहे नॉर्मलचा, त्यानंतर स्लीपर कोचचा. तर हा संपूर्ण ब्लॉग पहा, खूप इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ होणार आहे आणि अक्कलकोटचं दर्शन पण तुम्हाला होणार आहे. तर चला पुन्हा एकदा बोला आपल्यासोबत श्री स्वामी समर्थ. तर चला मित्रो, आपण आहे ना ह्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर फायनली आपली टूर चालू झाली आणि आपण लोकल पकडले आहे. इकडे राज आहे, इकडे सानिका आहे आणि इकडे सेजल. चला आता आपल्याला कल्याणला उतरायचं आहे. तर फायनली मित्रांनो आपण आहे ना आता कल्याण स्टेशनला पोहोचलेलो आहोत. आता गाडीला अजून वेळ आहे, जवळजवळ वाजलेत साडेआठ झालेत आणि आता आपल्या गाडीचा टाइम आहे इथे नऊ. सी एस टीवरून आठ सव्वा आठला गाडी सुटते ती उद्यान एक्सप्रेस. तर आपण त्या ट्रेनने आजचा प्रवास असणार आहे अक्कलकोटपर्यंतचा. तर चला, तर आजच्या प्रवासामध्ये असणार आहेत राज. फर्स्ट टाइम आपण ट्रॅव्हल करतोय राजसोबत आणि सानिका बरोबर, आणि ते पण अक्कलकोटला. आजचा ब्लॉग खूप छान असा असणार आहे. इकडे रौनक पण रेडी आहे. रौनक, कुठे चाललो आपण? कुठे चाललो कुठे? तर फायनली मित्रांनो आता कल्याणच्या नंतर आता कर्जतला गाडी थांबली. आता बघूया इथे किती वेळ थांबते.
जस्ट लोणावळा क्रॉस करतोय आपण आता मित्र, थोडा वेळ गाडी थांबली होती. तर चला मित्र, फायनल आहे ना, खूप दिवसानंतर आपण स्वामींच्या भेटीला चाललोय. सेजल, तुला काय वाटतंय मग?
खूप बरं वाटतंय.
हा, लग्न झाल्याच्या नंतर आहे ना खूप दिवस सेजलला जायची इच्छा होती. काय सांगशील दोन शब्द आपल्या व्ह्युअर्सना?
चार वर्षांनी माझी चार वर्षांनी माझी इच्छा पूर्ण झालेली आहे आणि आमची तिकीट पण कन्फर्म होती, त्यामुळे मी खूप हॅप्पी आहे. आम्ही चौघ जण चाललोय.
आणि लगातार सुट्टी भेटली त्यामुळे आपण आहे ना गावी न जाताना अक्कलकोटला चाललोय, कारण हा योग कधीतरी येतो आहे ना.
हा, आणि आमची तिकीट डायरेक्ट तिकीट काढल्यावरच कन्फर्म झाली, त्यामुळे thank you so much अहो, तुम्ही मला आज नेताय अक्कलकोटला. माझी जी इच्छा होती बाबू झाल्यापासून ती पूर्ण होणार आहे.
हो चला आता ह्या ट्रॉलमध्ये बघूया काय काय पाहायला मिळतंय. Stay continue. तर मित्रो, लोणावळा गेलाय जस्ट आता आपण थोडंसं ना एक दीड वाजेपर्यंत नाश्ता करूया. घरूनच आपण भाजी चपाती बनवून आणली. सेजलने सकाळ सकाळ लवकरच उठली, उठलेलं असते सेजल. लवकर उठून सेजलने ना चपाती आणि आपण बटाट्याची भाजी घेतली उकडलेल्या, ते आपण ह्या ट्रॅव्हलमध्ये खाणार आहोत, कारण आपण बाहेरचं काय खाणार नाही असतं. ट्रॅव्हलमध्ये ना सहसा मित्र घरूनच आपण बनवून आणलेलं चांगलं असतं. तर चला, तर फायनली आता आपण पुण्यामध्ये पोहोचलोय. आता इथे थोडंसं थांबेल मला वाटतं आता गाडी, सगळं चढणारे पब्लिक आहे. तर चला मित्र, फायनली आपण आहे ना बटाट्याची भाजी आणि चपात्या घरून करून आणलो होतो, आता आपण खाऊन घेऊया. वाजलेत साडेपाच. नाश्ता करून.
तर फायनली मित्रांनो सोलापूर स्टेशन आलेलं आहे आणि आता आपल्याला वीस पंचवीस मिनिटामध्ये नंतर अक्कलकोट येणार. चला, आतुरता अक्कलकोटची. तर मित्रो फायनली मोहोळ स्टेशन आलं आता. मोहोळ चांगली सर्वांनी झोप वगैरे काढले आणि आता आपला सोलापूर आता पुढे वीस मिनिट वीस मिनिटावर असेल. त्यानंतर आपला डेस्टिनेशन मोहोळ स्टेशन होऊ शकतो. आणि वंदे भारत पण उभी आहे समोर. वंदे भारत मला वाटतं मुंबईत जाणार आहे.
तुझं नाही काढत आहे मी याला.
बघू शकता फायनली आपण सोलापूरला पोहोचलेलो आहोत. आता इथून किती मिनिटं लागतात बघूया, वीस पंचवीस मिनिटामध्ये पोहोचू.
पंधरा मिनिटं.
हा पंधरा मिनिटं आता जस्ट.
पाऊस आहे, पाऊस आहे का इकडं?
किती मिनिटात? पंधरा मिनिटात पोहोचू का?
पंधरा मिनिटात पोहोचू आता.
स्पीड आहे. तर मित्र फायनल आहे ना आपला शूट कंप्लीट झालेला आहे. आता आहे ना सोलापूर येईल, वीस मिनिटावर फक्त सोलापूर आहे. त्यानंतर आपला डेस्टिनेशन आहे अक्कलकोट. त्यानंतर पुढचा प्रवास कसा कसा असणार ना तो या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवणार.
चेन्नईची गाडी पण
सोलापूरला आलोय फायनली.
करायचं असते का नाही माणसाने?
गाडी थांबले थोडा वेळ.
बरं नशीब तुझं.
सेजलचा प्रवास एकदम जरासा नर्वस झालाय. सकाळी लवकर उठली ना, गलपटली. आणि आता बघा आपल्याला ना चार एकोणतीस पर्यंत गाडी पोहोचवते. एवढे पण काय लेट नाही आले ना, पंधरा मिनिटाचा फरक पडतो. आता आपण पोहोचणार आहोत अक्कलकोट रोडला. तिलाटीला पोहोचलो, एक किलोमीटर तिलाटी.
तिकीट काढायला अकरा वाजता.
चला फायनली आपली ट्रेन अक्कलकोट रोडला पोहोचली आहे. काय खुश आहेस ना मग? खुशी बघा, खुशी बघा चेहऱ्यावर. हो कुठे आला? अक्कलकोट. अरे वा, रिंगटोन पण वाजली. चला फायनली आपण अक्कलकोट रोड सोडतोय. आता ही ट्रेन जाईल बेंगलोरला, बेंगलोर एक्सप्रेस, सॉरी बेंगलोर.
आम्ही पोहोचलेलो
तर फायनली मित्रांनो आपण अक्कलकोट रोडला पोहोचलेलो आहोत. बॅक साईडला बोर्ड बघताय आणि सगळ्यांच्या चेहऱ्यावरची खुशी बघू शकता. रौनक, तुला कसं वाटतंय?
मस्त.
अरे ट्रेन पकडल्यापासून आहे ना नुसता पाया पडतोय. बाबू कुठे चालला? तो बोलतो अक्कलकोटला आहे ना. तर चला मित्रो, आता आहे ना आपण स्टेशनच्या बाहेर पडणार आहोत. आता बघूया काय एस टी मिळते की. तर मित्रांनो सव्वा चारचा टायमिंग होता, पण आपल्याला फक्त पंधरा मिनिटच ट्रेन लेट झाले आणि आता आपण इथून बाहेर पडणार आहोत. बघूया आता कोणती गाडी भेटते आपल्याला. सीटर म्हणजे आपल्याकडे वडा बोलतात ना त्या टाईपची गाडी असेल तर, नाही तर मग एस टीने जाऊ, मग तिथून पुढचा प्रवास तुम्हाला दाखवतो. चला मित्रो, आता ह्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहूया. चला आपण स्टेशनच्या बाहेर पोहोचूया. चला.
डोळा डोळा.
तर फायनली मित्रांनो आता आपण ना ऑटो पकडले आणि इथे ऑटोमध्ये ना साठ रुपये आपल्याला मंदिरापर्यंत नेतात. त्यानंतर भक्तनिवासपर्यंत जायचं असेल तर सत्तर रुपये घेतील बोलते हां पर पर्सन.
पर पर्सन.
आता आम्ही चार जण आहे, अजून चार लोक बसणार बोलते. आता बॅगा आपण पुढे घेऊया आणि ते लोक अजून जे येतील ते मागे बसतील. ही अशी ऑटो आहे. इकडे ऑटोला मस्त इथे कंपार्टमेंट पण बनवलं, इथे बसायला लहान मुलांना पण बसायला. चला आता अजून दोन तीन सीट आले की आपण निघूया. तर इकडे बघताय मित्र दर्शन रांगेकडे जायला आणि इकडे फुलवाले वगैरे तुम्हाला इथं समोरच भेटतील. ताई कशी आहे परडी? कशी आहे परडी?
हे शंभरचं आहे, शॉलचं दोनशे.
शालवाली कितीला? दोनशे रुपये. आणि ही नॉर्मल शंभर रुपये. ठीक आहे, चला आता आपण दर्शन घेऊया. आल्याच्यानंतर आपण फक्त फ्रेश वगैरे झालो, लगेच दर्शनासाठी चाललो. है ना? कुठे चाललो? बाप्पाच्याकडे ना, स्वामींना भेटायला चाललो, स्वामींना आहे ना. चला आता दर्शनाला चाललोय आपण. सेजलनी पटकन गेटअप रेडी केलंय साडीमध्ये. सर
हे बघा, हे शंभरचे आहे, हे दोनशेचे आहे.
हे कितीला पेड्यावली दादा?
हे दोनशेला आहे. पिशवीतले पण शंभरचेच आहे. पेढे सगळे देतात, पेढे, दोरा, हार, नारळ, अष्टगंध, पेढे सगळं सगळंच आहे.
नारळ वगैरे एकत्र सर्व. चला आपण चप्पल पण इथेच ठेवूया आणि या दादांकडे मग निघूया. दादा हे पेढे वगैरे कसे आहे?
हे शंभरला पावशेर आहे.
पावशेर. आणि हा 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 शंभरला पावशेर.
हा, ते पण शंभरला पावशेर.
ठीक आहे, आता आपण चप्पल वगैरे काढूया आणि इथूनच निघूया मग दर्शनाला, आहे ना. दर्शनासाठी एवढी काय गर्दी पण नाही. हा मेन गेट आहे इथून दर्शनासाठी आतल्या जायला. इथे चप्पल आपण साईडला पण काढू शकतो. चला आता आतमध्ये. रौनकला बघ कशी खांद्यावर घेतले. रौनक काय काम ना. चला सावकाश सावकाश सावकाश, चला पटापट, गर्दी कमी आहे. तर मित्रो वटवृक्ष मंदिराच्या इथे ना स्वामींच्या इथे गर्दी खूप असल्याकारणाने आपल्याला एकदम घाईमध्ये दर्शन घेऊन पूर्ण बाहेर यावं लागलं, कारण गर्दी बघू शकता तुम्ही किती आहे समोर.
तर इथे मित्र बघू शकता छोट्या छोट्या स्वामींच्या मूर्त्या आहेत.
हे दोनशे रुपये.
दादा किती आहे? दोनशे रुपयाला.
हो, आणि वन एटी.
ही छोटीवाली दोनशे रुपयाला आणि ही एकशे ऐंशी रुपयाला बघू शकता स्वामींची मूर्ती. चला आपल्याला एक बघूया छोटीशी. आणि इकडे बऱ्याचशा व्हरायटी आहेत, बघू शकता. लहान ही बघू शकता जरा मोठी वाली आहे दोन हजारला. आणि इकडे आपल्या ह्या छोट्या छोट्या वासरू गाई पण आहेत.
का ही गावी नेतेस ना?
ठीक आहे का आपल्याला?
ही आपल्याला ही सानिका घरी पाळंद्यात नेणार आहे.
ठीक आहे. ही कितीला आहे छोटीवाली?
ही वन एटीला, ही दोनशेला.
ही दोनशेला. आणि इकडं आहे ना रुद्राक्ष माळा वगैरे हार वगैरे इकडे आहेत वेगवेगळ्या भावामध्ये तुम्हाला मिळून जातील. इकडे प्रसाद पण आहे, लाडूचा प्रसाद आहे, बघू शकता प्रसाद.
हे असे वीस रुपयाला दोन आणि हे पन्नासला सहा.
आणि पन्नासला सहा घ्या मग.
पैसे कुठे द्यायचे? एकच घेऊ ना?
बेसनचे लाडू आहेत. हां बस झालं.
काय कितीला? वीस रुपयाने रेड वाली
वीस वाले बघू शकता स्वामींच्या गळ्यात छोटे छोटे हार माळा आहेत.
पन्नास.
हे कितीला
आणि रुद्राक्ष इथं काका हे कशात मूर्त्या?
आता? हे छोटेवाले कसे ऑरेंजवाले? शंभर.
आणि ह्या स्वामींचा टीका.
हा कितीला एक?
चाळीसला.
चाळीसला. आणि हा दुसरावाला विचार, प्रभू प्रसाद तर साठला.
आणि हा हा साठला,
आणि हा मनोहर चंदन कसा ताई?
पस्तीसला,
पस्तीसला. ही पावडर आहे की अशी ही आहे?
हा को हा मनोहर कुंकू ओला सत्तरला आहे.
हे बघू शकता छोट्या छोट्या स्वामींच्या. दादा ही पहिली वाली मूर्ती ही कितीला? पिंकवाली चारशे.
चारशे रुपये, चारशे.
आणि त्या बाजूची चारशे रुपये.
हा, हार पेटा ते घालून.
सर्व एकत्र चारशे रुपयाला मस्त मूर्ती आहे. हे बघू शकता दादा, हे वटवृक्षवाला कितीला? समोरचा बाराशे रुपये. समोरचं बघू शकता बाराशे रुपयाला पूर्ण स्वामींच्या मूर्ती वगैरे सही मस्त. छोट्या छोट्या गोष्टी इथं बघायला भेटतात. बघू शकता स्वामींच्या मूर्त्या आहेत. ते तारक मंत्र सारखं आहे स्वामींचा मंत्र. हे बघू शकता मित्र पन्नास रुपयामध्ये उरचं वॉर्निश झालेलं आहे. कोणतं पण नाव घ्या पन्नास रुपयामध्ये, पण घेतलं होतं अगोदर. तर चला मित्र आपण दर्शन वगैरे घेऊन आलो आहोत आणि आता अन्नछत्राच्या इथं आलोय. आता संध्याकाळ झाले. हे बघू शकता समोर राजे विजय सिंहराजे भोसले अन्नछत्र, स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ. चला तर मित्र बघू शकता हे स्वामी ओम एंटरप्राइजेस म्हणून नवीन शॉप झालं आहे दादांचं. ऑनलाईन पण सेवा देतात. आपण आता आतमध्ये जाऊया, रौनकला पण एक टी शर्ट घेऊया. हां चला.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
जर तुम्ही कधी अक्कलकोटला आलात तर तुम्ही आमच्या स- श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळामध्ये आपलं एक दुकान आहे स्वामी ओम एंटरप्राइजेस म्हणून, तर तुम्ही आपल्या दुकानात अवश्य भेट द्या.
हां
आपल्याकडे स्वामींचे सहा महिन्यापासून फोर एक्सेल पर्यंत प्रत्येक साईजचे स्वामींच्या नावाचे printed T shirt shirt आपल्याकडे अवेलेबल आहे.
T shirt आले. म्हणजे कधी आलं ओपनिंग?
आता मी गेल्या दसऱ्याला ओपनिंग केलेलं दादा. ह्या दसऱ्याला माझं वर्ष पूर्ण होतं.
असं हां
स्वामींच्या इच्छेने मी एवढं भरपूर म्हणजे माझी प्रगती झालेली आहे ह्या स्वामींमुळेच.
हो का?
मी त्यांची सेवा करत आलेलो आहे आणि मी मरेपर्यंत त्यांची सेवा करू ही माझी म्हणजे भरपूर करणार आम्ही सेवा.
करत राहील. हो हो.
आणि आपल्याकडे असे मेटॅलिक फ्रेम सुद्धा मिळतात.
हे कसं आहे वर फ्रेम मोठीवाली?
हे दादा, हे आपण विकतो एकोणतीसशे तीन हजार आपण बघून विकतो.
हा, तुमचा ऑनलाईन नंबर पण देऊन ठेवा म्हणजे.
ऑनलाईन तुम्हाला साडेतीन हजार रुपयाला मिळतंय. आपला नंबर आहे nine three two five double eight three five six four.
हां,
Sanket Pawar म्हणून माझं नाव आहे. तुम्ही मला ऑनलाईन तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तुम्हाला ऑनलाईन फ्री डिलिव्हरी मिळून जाईल.
कुठे पण.
महाराष्ट्रातल्या कुठल्याही कानाकोपऱ्यात असू दे, तुम्हाला फ्री डिलिव्हरी मिळून जाईल.
ठीक आहे.
त्याच्यासोबतच आपण स्वामींचं नॅपकिन सुद्धा या ठिकाणी तयार केलेलं आहे.
हां, गाडीमध्ये ठेवायला.
गाडीच्या डॅशबोर्डवर ठेवण्यासाठी स्वामींच्या नावाचं जे नॅपकिन हे ऑनलाईन तुम्हाला मिळतं दोनशे नव्याण्णव रुपयाला.
हां हां, कसं आहे ते?
तुम्ही जर आम्हाला कॉन्टॅक्ट करून जर घेतलात तर दोनशे रुपयामध्ये तुम्हाला फ्री डिलिव्हरी घरपोच मिळून जाईल.
हां, मस्त आहे.
स्वामी समर्थ.
ठीक आहे, स्वामी समर्थ. हे बघू शकता आपण रौनकला पण एक इथून टी शर्ट घेतलाय है ना रौनक? स्वामी समर्थ बोल दादा ना.
बोल श्री श्री.
श्री स्वामी समर्थ बोला. हा. इथं अन्नछत्राच्या बाजूला बघू शकता स्वामींची मोठी अशी प्रतिमा, त्याच्या बाजूला पण ही मोठी अशी प्रतिमा, तिथे जास्त करून फोटोग्राफी करतात. ह्या अन्नछत्र आता जेवणाला सुरुवात केलेली आहे मित्र, बघू शकता. मित्र, आम्ही ना ऑनलाईन अन्नछत्रामध्ये बुकिंग केलं आहे ना जेवणासाठी, प्रसाद.
चार जणांचं बुकिंग केलं.
हां
तिथे जी लिंक दिलेली आहे त्या लिंकवरती जायचं.
हो,
मग तुमचा आधार कार्ड नंबर, पॅन कार्ड, तुमचा सेल्फी लागतो. त्यानंतर मग खाली सबमिट करायचं.
फोटो लागतो.
मग
तुला काय बोलायचं बोल.
W W dot Swami Annachhatra dot com ही वेबसाईट आहे त्यांची.
हां, आणि मग जर तुम्हाला इथं वेटिंग असेल तर आपण तिथे सेवा पण करू शकतो.
हा, डायरेक्ट.
जर लाईन असेल तर तुम्ही अर्धा तास थांबून सेवा करू शकता आणि मग तुमचा नंबर लागेल.
हां, आता आपण पण वेटिंगलाच थांबलोय, आपण ऑनलाईन.
आम्ही थांबलो सेवा
आणि सर्व आता जेवायला बसतात बघू शकता. एवढे एका वेळी लाईनीत बसतात जेवायला.
बाबू हत्तीजवळ उभा राहा. बाबू हत्तीजवळ उभा राहा.
मोर. तर मित्र, फायनल आहे ना आपलं खूप छान असं दर्शन झालंय आणि ज्या दिवशी गेलो त्या दिवशीच आपण संध्याकाळी स्वामींचं दर्शन घेतलं आणि सकाळी आपण निघालो, कारण आपल्या येतानाचा रिझर्वेशन नव्हता, कारण गाड्या फुल होत्या. म्हणजे ज्या दिवशी मी रिझर्वेशन केलं ना तेव्हा गाड्या फुल होत्या, त्यामुळे आम्ही ठरवलं की आपण जनरलचं तिकीट काढायचं आणि जर नशिबाने बसायला मिळालं तर आपण निघून येऊ. पण आम्हाला आहे ना उद्यान एक्सप्रेसच सकाळी होती, पण ती एक्सप्रेस न मिळताना आम्हाला त्याच्या अगोदर एक ट्रेन आली. अं, कोणती सजेल ती ट्रेन होती?
अं, तिरुपुलम. अं, तर ती ट्रेन भेटली, तर आपण ती ट्रेन पकडली आणि जनरल डब्यामध्ये चढलो. अं, त्यानंतर मग आम्हाला बसायला पण भेटलं, अक्षरशः झोपून वगैरे आम्ही आलो. एवढी ट्रेन खाली भेटली नशिबाने आणि खूप छान असा प्रवास झाला येताना पण. तर मित्र, तुम्हाला जर अक्कलकोट दर्शन करायचं आहे तर आपला हा संपूर्ण व्हिडिओ बघा, त्यानुसार तुम्ही जाऊ शकता. म्हणजे तिकीटचे दर्स वगैरे. फक्त आपण रूमच त्यामध्ये दाखवलं नाही, कारण गडबड झाली थोडीशी. रूम पण आम्हाला पंधराशे रुपयामध्ये रूम भेटलं होतं. बाकी लोक ब्लॉगमध्ये सांगतात की तीनशे चारशे रुपये पाचशे रुपयापर्यंत रूम भेटतात, पण असं काय नसतं. ऍक्च्युअल मध्ये तिथे गेल्यानंतर तुम्हाला समजतं की रूम कितीपर्यंत आहेत. आम्ही पंधराशे रुपयाचा आम्ही चौघांना रूम भेटलं. ते छान असं म्हणजे बाथरूम वगैरे सर्व आतमध्ये होतं, गरम पाणी वगैरे आम्हाला सर्व मिळालं त्यामध्ये. तर आम्ही अं, छान असा आमचा ही झाला टूर झाली ही. आजचा सुंदर असा व्हिडिओ तुम्हाला मित्र कसा वाटला कमेंटवर नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चला पुन्हा एकदा नवीन अशा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.